नेपाळच्या महाराजांचे उत्तर. हिंदूंची उन्नती तीच माझी उन्नती आणि त्यांची अवनती तीच माझी अवनती. नेपाळचे महाराज. रत्नागिरी हिंदू सभेने हातात घेतलेल्या कार्यापैकी नेपाळीय आंदोलन हेही एक असल्याने त्याविषयी या संस्थेच्या अल्पस्वल्प शक्तीप्रमाणे ती प्रथमपासून झटत आली आहे. गतवर्षी नारळी पौर्णिमेच्या दिवशी त्या संस्थेने अनेक थोर पुढाऱ्यांना राख्या धाडल्या. त्यात अग्रपूजेचे स्थान नेपाळच्या महाराजांचे होते. त्या सुंदर राखीचा स्वीकारही महाराजांनी प्रेमपूर्ण पत्र धाडून केला होता. गुरखा संघ स्थापन होताच त्याची प्रथम प्रसिद्धी महाराष्ट्रात या सभेनेच केली आणि तिच्या एका पुढाऱ्याने अलीकडेच 15 रुपये संघास धाडले आहेत. त्यानंतर या सभेने मुंबईस भरणाऱ्या हिंदू परिषदेच्या वेळी एक ठराव करून धाडला होता की त्या समयी नेपाळच्या कुणातरी प्रमुख गृहस्थास आमंत्रण देऊन हिंदू संघटनेविषयी नेपाळचे हिंदू बांधवास किती महत्त्व वाटते हे सांगण्यास संधी द्यावी. त्या ठरावानुसार मुंबई हिंदू सभेच्या चालकांनी श्री आगमगिरी या गुरख्यांच्या एका पुढाऱ्यास कलकत्त्याहून आमंत्रण देऊन सन्मान्य पाहुणे म्हणून सभेस बोलवले होते. त्यांचे मुंबईच्या हिंदू परिषदेत जे भाषण झाले आणि त्या भाषणासमयी त्यांचे त्या प्रचंड हिंदू सभासदांच्या समुदायाने जे स्वागत केले त्यावरून नेपाळमधील हिंदू संघटनास लोकमत कसे अनुकूल होत चालले आहे हे दिसले. श्री आगमगिरी यांनी केलेल्या भाषणाचा दूरवर परिणाम होत आहे. त्यांच्या भाषणाचे गुरखाली या नेपाळच्या मुख्य भाषेत भाषांतर होऊन प्रसिद्ध झाले आहे. त्या भाषणाने आणि त्यांनी मुंबईच्या हिंदू सभेत घेतलेल्या भागाने नेपाळी लोकात जागृती होण्यास पुष्कळच भर पडली असून दार्जिलिंग येथे गुरख्यांनी हिंदू सभेत समाविष्ट व्हावे म्हणून गुरख्यांचे लेख प्रसिद्ध होत आहेत. दार्जिलिंगकडे कित्येक नेपाळी हिंदू मुली परधर्मीय लोकांच्या घरी प्रथम सेविका म्हणून ठेवल्यानंतर बाटवीला जातात. या गोष्टीकडे आता त्यांचे लक्ष वेधले असून हिंदू सभा स्थापन करून संघटितपणे या भयंकर प्रकाराचा विरोध करावा असे घाटत आहे. त्याचप्रमाणे फेब्रुवारी 1926 मध्ये दिल्लीस भरणाऱ्या हिंदू महासभेचे अध्यक्षस्थान नेपाळचे महाराज यासच द्यावे अशी सूचना प्रथमतः या सभेने सर्व हिंदू मात्रास केली. ती दिल्लीच्या अर्जुन पत्राने श्री गणेशपंत सावरकर यांचे पत्रासह प्रसिद्ध केली. तिचा उपयोग होऊन ज्या प्रांतांनी इतरांची नावे सुचवली होती त्यांनी ती मागे घेऊन महाराजांचे नाव सुचवले आणि शेवटी अखिल भारतीय हिंदू सभेने महाराजास अध्यक्षपद सादर केले. यद्यपि महाराजास ते स्वीकारता आले नाही, तथापि त्यांचे जे उत्तर हिंदू महासभेस आले त्यात त्यांनी जे अध्यक्षपदावरून सांगणे ते सांगून टाकलेच.
हिंदुस्थानात हिंदू संघटनांची चळवळ निघाल्यावर ह्या जगातील एकमात्र स्वतंत्र असे जे नेपाळचे हिंदू राज्य, त्यालाही या संघटनाच्या चळवळीचे धक्के बसून नवीन चैतन्य उत्पन्न होणे क्रमप्राप्तच होते. 2 वर्षांपूर्वी नेपाळचे नाव फार थोड्यास माहीत होते. नेपाळच्या हिंदू राज्याच्या शक्तीचा जर योग्य विनियोग केला गेला तर त्या शक्तीच्या हिंदू संघटनास होणाऱ्या कल्पनातीत उपयोगाची जाणीव उभ्या हिंदुस्थानात 10-5 जणांस होती वा नव्हती. परंतु 2 वर्षे नेपाळविषयक लेखांनी, चर्चेने आणि नेपाळातील गुरखा लीग संस्था हिंदू संघटनाच्या वाङ्मयाचा प्रचार करीत असल्याने गुरखा लोकांमध्ये आपण हिंदू आहोत आणि अखिल हिंदुस्थानाचे जे सुखदुःख तेच आपले सुखदुःख ही भावना तीव्रतेने उत्पन्न होऊ लागली. हैदराबादच्या हिंदू सभेने नेपाळच्या महाराजांचे स्वातंत्र्य इंग्रज सरकारने देखील मान्य केल्याबद्दल जेव्हा अभिनंदनपर ठराव केला तेव्हा त्या ठरावाच्या उत्तरात आणि नुकत्याच दिल्लीस भरलेल्या हिंदू महासभेचे अध्यक्षस्थान नेपाळच्या मुख्य प्रधानास देण्याविषयी एकमताने जो ठराव झाला त्या ठरावाचे उत्तरात नेपाळचे प्रत्यक्ष महाराजासही हिंदुत्वाच्या अभिमानाची भावना व्यक्त केल्याविना राहवले नाही. अखिल हिंदू मात्र हा माझा धर्मबंधू असल्याने त्याची उन्नती तीच माझी उन्नती आणि त्याची अवनती तीच माझी अवनती असे मी समजत असल्याने हिंदू जातीच्या उन्नत्यर्थ माझे हृदय हे सर्वदा चिंता वाहत आहे आणि त्या कार्यी माझा हस्त यत्नतत्पर राहणार आहे, असे अभिवचन त्या उत्तरात नेपाळच्या महाराजांनी दिलेले आहे. गेल्या कलकत्त्याच्या दंग्यातही जेव्हा सर्व हिंदू लोकांवर संकट कोसळले तेव्हा त्याच्या प्रतिकारार्थ गुरखे लोक पूर्वीप्रमाणे उदासीन न राहता हिंदूंच्या खांद्यास खांदा भिडवून देवालयाचे संरक्षण करताना आणि आतताई विधर्म्यांचा प्रामुख्याने सूड उगविताना आढळून आले. मुंबईच्या प्रांतिक हिंदू सभेत नेपाळच्या ज्या प्रतिनिधीस हेतुपूर्वक आमंत्रित केले होते त्या श्री आगमगिरीचे थरारून सोडणारे भाषण ज्यांनी ज्यांनी म्हणून ऐकले नि वाचले असेल त्याला गेल्या 2 वर्षांच्या चळवळीने आपल्या नेपाळी धर्मबंधूस हिंदुत्वाची, हिंदू राष्ट्राच्या दृढप्रेमाची आणि त्याच्या उन्नत्यर्थ आपणही कसून प्रयत्न केले पाहिजेत या निश्चयाची केवढी जाणीव उत्पन्न झाली आहे हे स्पष्ट दिसून आलेच असेल. झाले. हे जे व्हावयाचे कार्य आहे त्याचे नुसते सुतोवाच आहे.